भाषेतील वृत्ते. प्रथम आपण पाहूया वृत्त म्हणजे काय. वृत्त हे कविता रचनेचे एक प्रमाण आहे. कवितेतील ऱ्हस्व, दीर्घ स्वरांचा जो एक विशिष्ट क्रम वापरला जातो त्याला वृत्त असे म्हणतात. मात्रा. एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास मात्रा असे म्हणतात. अक्षरात ऱ्हस्व व दीर्घ असे दोन प्रकारचे उच्चार आहेत. त्यांना पद्याच्या भाषेत लघु, गुरु असे म्हणतात. लघु अक्षरे. ऱ्हस्व अक्षर उच्चारायला कमी वेळ लागतो. अ, इ, उ, ऋ या ऱ्हस्व उच्चारल्या जाणाऱ्या स्वरास किंवा क, की, कु, कृ यांसारख्या स्वरयुक्त अक्षरास लघु अक्षरे असे म्हणतात. लघु अक्षरे अर्धा चंद्र या खुणांनी दाखवतात. मात्रा मोजताना लघु अक्षर असेल तर एक मात्रा मोजतात. गुरु अक्षरे. गुरु अक्षरांना लघु अक्षरांपेक्षा उच्चारायला अधिक वेळ लागतो. आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ या दीर्घ उच्चारल्या जाणाऱ्या स्वरास किंवा का, की, कु, के, कै, को, कौ यांसारख्या स्वरयुक्त अक्षरास गुरु अक्षरे असे म्हणतात. गुरु अक्षरे आडवी रेष या खुणांनी दाखवतात. मात्रा मोजताना गुरु अक्षर असेल तर दोन मात्रा मोजतात. लघु गुरु क्रम व मात्रा याचे आपण उदाहरण पाहूया. उदाहरणासाठी आपण तीन शब्द घेऊया. यशोदा, अंगण व सरला. पहिला शब्द आहे यशोदा. य हे अक्षर लघु आहे म्हणून त्याच्या खाली लघु अक्षराची खूण केली आहे. त्याचप्रमाणे एक हा मात्रा दाखवला आहे. शो हे अक्षर गुरु आहे आणि त्याच्या खाली गुरु अक्षराचे चिन्ह दाखवले आहे व दोन या मात्रा दाखवल्या आहेत. दा हे अक्षर गुरु आहे म्हणून त्याच्या खाली गुरु अक्षराचे चिन्ह दाखवले आहे व दोन या मात्रा दाखवल्या आहेत. याचप्रमाणे अंगण, सरला या शब्दांच्या खाली लघु गुरूंच्या खुणा व मात्रा दाखवल्या आहेत.
गण म्हणजे काय हे आता आपण पाहूया. पद्याच्या चरणातील अक्षरांचा लघु गुरुक्रम मांडून वृत्ताची लक्षणे ठरविताना त्यातील तीन अक्षरांचा एक एक गट करून तो मांडण्याची पद्धत आहे. यालाच गण असे म्हणतात. लघु गुरु क्रमाने एकूण आठ गण पडतात. गणांची संख्या एकूण आठ आहे. हे आठ गण कोणते ते आता आपण पाहूया. गण पहिला यगण. गणाचे नाव यमाजी. लघु गुरुक्रम आद्य लघु. त्याच्या खुणा आहेत लघु गुरु गुरु. गण नंबर दोन रगण. गणाचे नाव राधिका. लघु गुरुक्रम मध्य लघु. खुणा आहेत गुरु लघु गुरु. तिसरा गण तगण. गणाचे नाव लघु गुरुक्रम अंत्य लघु.
ताराप.
खुणा आहेत गुरु गुरु लघु. चौथा गण नगण. गणाचे नाव नमन. लघु गुरुक्रम सर्व लघु. खुणा आहेत लघु लघु लघु. गण नंबर पाच भगण. गणाचे नाव भास्कर. लघु गुरुक्रम आहे आद्य गुरु. खुणा आहेत गुरु लघु लघु. गण नंबर सहा जगण. गणाचे नाव आहे जनास. लघु गुरुक्रम आहे मध्य गुरु. खुणा आहेत लघु गुरु लघु. गण नंबर सात गणाचे नाव आहे समरा. लघु गुरुक्रम आहे अंत्यगुरु. खुणा आहेत लघु लघु गुरु. गण नंबर आठ मगण. गणाचे नाव मानावा. लघु गुरुक्रम आहे सर्व गुरु आणि खुणा आहेत गुरु गुरु गुरु. आता आपण पाहूया पद्यचरणाचे गट म्हणजेच गण पाडण्याचे नियम. नियम नंबर पहिला, पद्याच्या संपूर्ण चरणाचे तीन तीन अक्षरांचे गट म्हणजेच गण पाडावेत. गण पाडून झाल्यानंतर शेवटी जर एक अक्षर राहिले तर ते गुरु समजावे. नियम नंबर दोन, पद्याच्या संपूर्ण चरणाचे तीन तीन अक्षरांचे गण पाडून झाल्यानंतर शेवटी जर दोन अक्षरे राहिली तर शेवटचे अक्षर गुरु समजावे व त्याच्या आधीचे अक्षर लघु गुरु जसे असेल तसे समजावे.
नियम नंबर तीन, जोडाक्षरयुक्त शब्दातील जोडाक्षराच्या अगोदरच्या अक्षरावर आघात होत असेल तर ते अक्षर लघु असले तरी गुरु मानावे. उदाहरणार्थ पुस्तक यामधील पु हे जरी लघु असले तरी त्यावर आघात येत असल्याने ते गुरु मानावे. नियम नंबर चार, जोडाक्षरयुक्त शब्दातील शेवटचा वर्ण ऱ्हस्व असेल तर ते जोडाक्षर लघु मानावे. उदाहरणार्थ भास्कर यामधील शेवटचा वर्ण र हे लघु आहे म्हणून स्क हे जोडाक्षर लघु मानावे. नियम नंबर पाच, लघु अक्षरावर अनुस्वार येत असेल किंवा त्यानंतर विसर्ग येत असेल तर ते अक्षर गुरु मानावे. उदाहरणार्थ नंतर यामध्ये न वरती अनुस्वार आलेला आहे म्हणून न हे गुरु आहे. तसेच दुःख यामध्ये दु या अक्षरानंतर विसर्ग आलेला आहे म्हणून दु हे गुरु मानावे. नियम नंबर सहा, कवितेच्या चरणातील शेवटचे अक्षर लघु असले तरी ते दीर्घ उच्चारले जात असल्याने गुरु मानावे. नियम नंबर सात, काही वृत्तांच्या चरणात तीन अक्षरांचे गट पाडल्यानंतर शेवटी एक किंवा दोन अक्षरे राहतात. त्यातील लघुला ल व गुरुला ग अशी नावे द्यावीत. यानंतर आपण पाहणार आहोत यती. यती म्हणजे काय? कवितेचे चरण म्हणत असताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो. या थांबण्याच्या जागेला किंवा विरामाला यती असे म्हणतात. उदाहरणार्थ मना सज्जना तू कडेनेच जावे, यती सहाव्या व बाराव्या अक्षरावर आहे. यानंतर आपण पाहणार आहोत मराठी पद्यरचनेतील वृत्तांचे प्रकार. वृत्तांचे प्रमुख चार प्रकार आहेत. पहिला प्रकार अक्षर गणवृत्ते, दुसरा प्रकार मात्रावृत्ते, तिसरा प्रकार छंदवृत्ते व चौथा प्रकार मुक्त छंद. मराठी भाषेतील वृत्तांमधील पहिला प्रकार पाहूया, अक्षर गणवृत्ते. ज्या वृत्तांतील अक्षरांची संख्या ठराविक असते व त्या अक्षरांचा लघु गुरुक्रम सुद्धा ठराविकच असतो, त्या वृत्तांना अक्षर गणवृत्ते असे म्हणतात.
आता आपण पाहूया अक्षरगणवृत्तांचे काही प्रकार. अक्षरगणवृत्तांचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी आठ प्रकारांची आपण इथे माहिती घेणार आहोत. पहिला प्रकार भुजंग प्रयात, दुसरा प्रकार वसंत तिलका, तिसरा प्रकार शार्दूल विक्रीडित, चौथा प्रकार मंदाक्रांता, पाचवा प्रकार मालिनी, सहावा प्रकार मंदारमाला, सातवा प्रकार शिखरिणी व आठवा प्रकार पृथ्वी. अक्षरगणवृत्तातील पहिला प्रकार भुजंग प्रयात. भुजंग प्रयात हे अक्षरगणवृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात बारा अक्षरे असतात. त्या बारा अक्षरांचे चार य गण असतात. यती सहाव्या आणि बाराव्या अक्षरावर असतो. भुजंग प्रयात हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य लक्षात ठेवा. ते वाक्य म्हणजे भुजंग प्रयाती य ए चार वेळा. आता आपण भुजंग प्रयात या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. मना सज्जना तू कडेनेच जावे, न होऊन कोणासही दुखवावे. कुणी दुष्ट अंगास लावील हात, तरी दाखवावा भुजंग प्रयात. याचे तीन तीनचे चार गट पडतात व हे चार गट म्हणजे गण य य य य म्हणजे चारही य असे आहेत. यानंतर आपण अक्षरगणवृत्तातील दुसरा प्रकार पाहणार आहोत, वसंत तिलका. वसंत तिलका हे अक्षरगणवृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात चौदा अक्षरे असतात. त्या चौदा अक्षरांचे त, भ, ज, ज, ग, ग असे गण पडतात. शेवटी दोन अक्षरे गुरु असतात. यती आठव्या अक्षरावर असतो. वसंत तिलका हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य लक्षात ठेवा. एती वसंत तिलकी त भ जा ज गा गा. आता आपण वसंत तिलका या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया.
आरक्त होय फुलोनी प्रणयी पलाश, फेकी रसाल तरुही मधुगंध पाश. ऐकू न ये तुझ पिक स्वर मंजुळे का, वृत्ती वसंत तिलका न तुझी खुले का. याचे तीन तीनचे चार गट पडतात व याचे गण आहेत त, भ, ज, ज, ग, ग. यामध्ये दोन अक्षरे शिल्लक राहतात, ती दीर्घ असल्याने त्यांची नावे ग ग असे आहेत. अक्षरगण वृत्तातील तिसरा प्रकार आहे शार्दूल विक्रीडित. शार्दूल विक्रीडित हे अक्षरगण वृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात एकोणवीस अक्षरे असतात. त्या एकोणवीस अक्षरांचे म, स, ज, स, त, त, ग असे गण पडतात. यती बाराव्या व एकोणविसाव्या अक्षरावर असतो. शार्दूल विक्रीडित हे अक्षरगण वृत्त लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य लक्षात ठेवा. म सा जा स त ता ग येती गणते शार्दूल विक्रीडित. शार्दूल विक्रीडित या वृत्ताचे उदाहरण पाहूया. भाषा संस्कृती थोर एकच महाराष्ट्रा तुझी देखरे, नाना धर्म असंख्य जाती असती अद्यापि सारे खरे. भेदांनी परिया किती दिन तुला व्हावे त्रिधा पीडित, जाणूनी आपुले स्वरूप करतो शार्दूल विक्रीडित. शार्दूल विक्रीडित या वृत्ताचे तीन तीनचे सहा गट पडतात व एक अक्षर शिल्लक राहते. शार्दूल विक्रीडितचे गण आहेत म, स, ज, स, त, त, ग. एक अक्षर शिल्लक राहिल्याने त्याला ग हे नाव देण्यात आलेले आहे. अक्षरगण वृत्तातील चौथा प्रकार आहे मंदाक्रांता. मंदाक्रांता हे अक्षरगण वृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात सतरा अक्षरे असतात. त्या सतरा अक्षरांचे म, भ, त, त, ग, ग असे गण पडतात. यती चौथ्या, दहाव्या व सतराव्या अक्षरावर असतो. मंदाक्रांता हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी ही ओळ लक्षात ठेवा. म भ न त त गा गा गणी मंद चाले.
मंदाक्रांता या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. मेघांनी हे गगन भरता गाढ आषाढमासी, होई पर्युत्सुक विकल तो कांत एकांतवासी, तन्नी श्वास स्रवून रिझवी कोण त्याच्या जीवासी, मंदाक्रांता सरस कविता कालिदासी विलासी. या वृत्तामध्ये तीन तीन अक्षरांचे पाच गट पडतात व दोन अक्षरे शिल्लक राहतात. मंदाक्रांता या अक्षरगणवृत्ताचे गण आहेत म, भ, न, त, त, ग, ग. या ठिकाणी दोन गुरु अक्षरे शिल्लक राहिली आहेत म्हणून त्यांना ग ग ही नावे दिली आहेत. अक्षरगणवृत्ताचा पाचवा प्रकार आहे मालिनी. मालिनी हे अक्षरगणवृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात पंधरा अक्षरे असतात. या पंधरा अक्षरांचे न, न, म, य, य असे गण पडतात. यती आठव्या व पंधराव्या अक्षरावर असतो. मालिनी हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी ही ओळ लक्षात ठेवा. न न म य य गणांनी मालिनी वृत्त होते. मालिनी अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. पखरण बघ घाली भुवरी पारिजात, परिमळ उधळी हा सोन चाफा दिशात, गवतही सुमभूषा दाखवी आज देही, धरणी हरित वस्त्रा मालिनी साजतेही. मालिनी या अक्षरगणवृत्ताचे तीन तीनचे पाच गट पडतात. मालिनी अक्षरगणवृत्ताचे गण आहेत न, न, म, य, य. अक्षरगणवृत्ताचा सहावा प्रकार आहे मंदारमाला. मंदारमाला हे अक्षरगणवृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात दोन किंवा चार चरण असतात. प्रत्येक चरणात बावीस अक्षरे असतात. या बावीस अक्षरांचे त, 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 ग असे गण पडतात. यती चौथ्या, दहाव्या, सोळाव्या व बावीसव्या अक्षरावर येतो. मंदारमाला हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी ही ओळ लक्षात ठेवा. सातात कारीच मंदारमाला, गुरु एक त्याच्याही अंती वसे.
आता आपण मंदारमाला या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. शोभे सभोवार मंदारमाला, मुदे वाहती मंद मंदाकिनी, वीणा करी मंजू झंकार हाती, असे शारदा ही जगन्मोहिनी. मंदारमाला या अक्षरगणवृत्ताचे तीन तीनचे सात गट पडतात व एक गुरु अक्षर शिल्लक राहते. मंदारमाला या अक्षरगणवृत्ताचे गण आहेत त त त त त त त ग. या ठिकाणी एक गुरु अक्षर शिल्लक राहते म्हणून त्याला ग हे नाव दिले आहे. अक्षरगणवृत्ताचा सातवा प्रकार आहे शिखरिणी. शिखरिणी हे अक्षरगणवृत्त आहे. प्रत्येक चरणामध्ये सतरा अक्षरे येतात. यती सहा व बाराव्या अक्षरावर येतो. अक्षरांचे य, म, न, स, भ, ल, ग असे गण पडतात. शिखरिणी हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी ही ओळ लक्षात ठेवा. जयामध्ये येती यम न स भलागा शिखरिणी. आता आपण शिखरिणी या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. महाराष्ट्री सृष्टी स्वविभव चतुर्मास मिरवी, अहाती मैदाने चिररुचिर येथे न हिरवी, वहाती येथे न स्थिर गहन विस्तीर्ण तटिनी, पहा सह्याचीच प्रखर गिरिराजी शिखरिणी. शिखरिणी या वृत्ताचे तीन तीन अक्षरांचे पाच गट पडतात व दोन अक्षरे शिल्लक राहतात. शिखरिणी या अक्षरगणवृत्ताचे गण आहेत य, म, न, स, भ, ल, ग. या ठिकाणी दोन अक्षरे शिल्लक राहतात, त्यापैकी एक लघु आहे व दुसरे गुरु आहे म्हणून ल ग ही नावे देण्यात आलेली आहेत. अक्षरगणवृत्ताचा आठवा प्रकार पृथ्वी. पृथ्वी हे अक्षरगणवृत्त आहे. त्याच्या प्रत्येक कडव्यात चार चरण असतात. प्रत्येक चरणात सतरा अक्षरे असतात. या सतरा अक्षरांचे ज स ज स य ल ग असे गण पडतात. यती आठ व सतराव्या अक्षरावर असतो. पृथ्वी हे अक्षरगणवृत्त लक्षात ठेवण्यासाठी हे वाक्य लक्षात ठेवा. सदैव धरिते ज सा ज स य ला ग पृथ्वीपदी.
आता आपण पृथ्वी या अक्षरगणवृत्ताचे उदाहरण पाहूया. कुठे भटकशी घना, वळोनी ऐक केकावली, न हाक हृदयी तुझ्या जननीची कशी पावली. सुकुनी विरहानले मलिन दीन साध्वी पडे, विलंबित गती तेजी द्रवुनी धाव पृथ्वीकडे. पृथ्वी या अक्षरगणवृत्ताचे तीन तीन अक्षरांचे पाच गट पडतात व दोन अक्षरे शिल्लक राहतात. पृथ्वी या अक्षरगणवृत्ताचे गण आहेत ज स ज स य ल ग. शेवटी दोन अक्षरे शिल्लक राहतात, त्यापैकी पहिले आहे लघु अक्षर तर दुसरे आहे गुरु अक्षर. लघु अक्षराला ल व गुरु अक्षराला ग अशी नावे दिली आहेत.